नगरी ज्यांच्या त्यागातून, बलिदानातून ओळखली जाते, मग आपल्याला थोडे जर कष्ट पडले ते मतदान करण्यासाठी, मतदानांना प्रेरित करण्यासाठी, तर आपण सगळ्यांनी सुद्धा अतिशय मनापासून ते करायला पाहिजे. एक शासकीय काम कुठलं तरी सांगितलेलं वरिष्ठांनी म्हणून न करता, आता कुठे मंडप टाकण्याच्यासाठी काही शाळांच्या बाबतीमध्ये गेट उघडे नसतात, कोणते तर हजर नसतं, अशा प्रकारच्या पण काही सूचना येत आहेत आपल्याला वरिष्ठ कार्यालयाकडून. तर आपल्या माध्यमातून आपल्या सर्व शाळांच्या पर्यंत आपण हे पोहोचवायचं आहे. आपल्याला ते कॉन्ट्रॅक्टरचा जो नंबर आहे तो नंबर पण आम्ही देतो. त्यांच्याशी संपर्क करून जिथं जिथं मंडपाची गरज आहे ते संपर्क करतील तर त्यांना रिस्पॉन्ड करा आणि ते वेळेमध्ये ते काम आपण पूर्ण करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो आणि साहेबांचेही आभार व्यक्त करतो.
Only one mission, Vote for nation. Only one mission, Vote for nation. पहिले मतदान, पहिले मतदान, मतदार राजा, मतदार राजा.